स्वर्गीय विलासराव पाटील उंडाळकर हे अत्यंत अभ्यासू, तळमळीचे आणि सहकारभाव जपणारे नेते होते. त्यांच्यासोबत काम करण्याची संधी मिळाली, हा माझ्यासाठी अभिमानाचा विषय आहे. त्यांच्या नेतृत्वाचा वारसा उदयसिंह पाटील उंडाळकर समर्थपणे पुढे नेत आहेत, हे पाहून समाधान वाटते, अशा भावना राज्याचे सहकार मंत्री नामदार बाबासाहेब पाटील यांनी व्यक्त केल्या. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या समाधीस्थळी दर्शनासाठी आलेल्या मंत्री पाटील यांनी कोयना सहकारी बँकेस भेट देऊन बँकेच्या प्रांगणातील लोकनेते स्वर्गीय विलासकाका पाटील उंडाळकर यांच्या पुतळ्यास अभिवादन केले. यावेळी बोलताना त्यांनी सांगितले की, रिझर्व्ह बँक व सहकार खात्याच्या सर्व नियमांचे पालन करून कोयना सहकारी बँकेने केलेली प्रगती कौतुकास्पद आहे. देशाच्या प्रगतीत सहकार आणि शिक्षण क्षेत्राचा मोठा वाटा आहे. महाराष्ट्राची जगभर ओळख सहकारामुळे निर्माण झाली आहे. अनेक बँका अडचणीत असताना कोयना बँकेने शिस्त, पारदर्शकता आणि कर्मचाऱ्यांना न्याय देण्याच्या धोरणामुळे प्रगती साधली आहे.